बघू शकता मित्रांनो, बकासूरच्या दावणीचा बादशाह साम्राज्य आज मुंबईमध्ये येऊन बिनजोड शर्यत विजयी झालेला आहे. बघू शकता मोहिल शेठ बघा, चप्पल काढून छकड्यात आधी चढले आणि हा बघा साम्राज्य, बकासूरच्या दावणीतला किंग. आज पहिलीच वेळ वाटतं मुंबईमध्ये आला आणि गुलाल झालेला आहे बिनजोडचा. साम्राज्य. अभिनंदन मोहिल शेठ.
धन्यवाद.
काय सांगणार आजच्या शर्यतीबद्दल?
काय नाही, पहिल्यांदाच मुंबईमध्ये शर्यत झाली आणि गुलाला समान केली.
काय वाटलं होतं तिकडचं वातावरण, इकडचं वातावरण आणि पहिलाच वेळ मुंबईला येऊन आज साम्राज्याने गुलाल केला?
नाही, आपलं वासरू आता पळतोय आणि आपल्याला त्यांनी बैल दिला, त्यांचं खूप मनापासून आभार. त्यांनी आपल्याला मुंबईमध्ये डायरेक्ट बैल दिला आपल्या बैलाला.
बरोबर. कोण होते ते?
माझा मित्र होता, पण त्याचा अचानक फादर वाढला, आम्हाला बेकार वाटला. त्याही मोहित शेट यांचा नंबर त्या वैभव शेटला, तर आमचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट झाला, शेट तुम्ही बैल घेऊन या, आपण बैल गाडी पळवू. तर मी ज्याने नियोजन केला त्याचा फादर वाढला, आम्हाला लय बेकार वाटला. केरल्याचा मुलगा आहे, त्याची मुलं आज आमचा बैल चांगल्या पायऱ्यात पळाला, आज आमचं नाव झालं, आम्हाला बरं वाटलं.
बरोबर आहे.
आणि शेठ जाऊन आमचा फोटो झाला, ते अभिनंदन, आम्हाला धन्यवाद झाला.
मोहिल शेठ आणि आपले वैभव मामा आणि बकासूर यांच्याबद्दल काय सांगणार? कारण त्यांच्या दावणीच्या बादशासोबत आज तुमचा गुलाल झालाय.
त्यांची बादशाह आमचा बैल पण आज मुंबईमध्ये आमचं नाव होणार 100%. आमचे जेव्हा वैभव शेटने युट्यूबला मुलाखत टाकली ना तिथं आपले सचिन शेटच्या फार्मला, तेव्हाच आम्हाला रास कॉल आले की कुठला बैल तुमच्या बैलात पळणार आहे. मी सांगितलं, जेव्हा गाडी निघेल तेव्हा बैल पळेल, कुठला पळेल तो समजेल परत पब्लिकला. तेव्हा आम्ही खुश आहेत आज एकदम.
आता मोहिल शेठ,
शून्यातला बैल आमचा एक नंबर मध्ये गेला.
मग आता मोहिल शेठच्या बैलासोबत तुमचा बैल पळालाय, बरोबर, साम्राज्यसोबत. मग आता येणारा काय तुम्हाला पैरा ज्यांनी दिला नव्हता, आता 100% त्यांचे पण तुम्हाला फोन येतील, त्याबद्दल काय सांगणार?
100% येणार, कारण आम्ही ज्यांचं बैल मागितलं त्यांनी दिला नाही आम्हाला.
या वर्षामध्ये आमच्या बैलांनी सुद्धा 54 गुलाल केलेले आहेत लगातार.
आजचा 57 गुलाल झाले या बैलात.
57 गुलाल झालेला आहे आणि मोहित शेठचं प्रथम धन्यवाद, आम्हाला बैल दिल्याबद्दल. आम्ही एक नंबर मध्ये बैल पळवतो.
आम्ही पण त्यांचा धन्यवाद मानतो.
मुंबईमध्ये बैल दिला, मुंबईमध्ये दिला म्हणजे आमचं अभिनंदन झालं एवढं लांबशी येऊन.
मग बरोबर आहे, ते पण तुमचं अभिनंदन करताय, कारण त्यांचा बैल का इकडे कधीच नव्हता आला.
नाही नाही नव्हता.
मोहिल शेठ यांच्याबद्दल काय सांगणार?
त्यांचा बैल मुंबईमध्ये पळतो, गुलालाचा मानकरी वैभवने मला व्हिडिओ दाखवल्या, म्हणला असा असा बैल आपण साम्राज्याला घालू ते देतात आणि त्यांनी बैल दिला.
बरोबर.
म्हणजे पायऱ्याला आम्हाला बी अडचणी येतात साम्राज्यासाठी. जसा बकासूर पळतो तसा साम्राज्य पळत नाही, पण चांगला बऱ्यापैकी पळतो. कारण का बऱ्याच जणांना बैल मागितला, काही लोकांनी नकार दिला, पण त्यांनी वैभवच्या एका शब्दावरती बैल त्यांनी दिला. त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि त्यांनी नियोजन केलं, त्यांचे फादर वारले, दुःख वाटलं त्यांना, भाऊ पण मी श्रद्धांजली मनापासून.
तर मोहिल शेठ तर मोहिल शेठ, बकासूरचे एवढं नाव आहे आणि त्याच दावणीचा आपला बादशाह साम्राज्य आता पावलावर पाऊल ठेवून त्याच्या मागून चालतोय, तरी तुम्हाला साम्राज्यासाठी पैरा भेटत नाही, त्याबद्दल काय सांगणार?
नाही काय, आपण ज्यांना बैल दिली त्यांना आता आपण बैल मागितले होते, आपल्याला पायऱ्यासाठी नकार देतात. म्हणजे सर्वसामान्य माणूस आहे तो आपल्याला एका शब्दावरती बैल देतो.
बरोबर.
त्यांचं मनापासून मी आभार मानतो की त्यांनी वैभवच्या एका शब्दावरती बैल दिला.
मोहिल शेठ, बकासूरचं एवढं नाव आहे तरी तुम्हाला पैराला मनाई का होते?
काय आता त्यांना वाटतं की बकासूर पळतो पण बाकीचे बैल पळत नाही, पण साम्राज्य बी सिद्ध करून दाखवतो की तो बी पळतोय म्हणून.
बरोबर. आणि येणाऱ्या काळात आता मागच्या वेळेस काहीतरी गुलाल झालेला साम्राज्य आणि बकासूरचा, तर येणाऱ्या काळात आता पुन्हा एकदा बकासूर आणि साम्राज्य पळताना दिसेल का?
बकासूर. दिसणार आहे. घरची गाडी आहे, आम्ही कधी जेव्हा पोरांच्या मनात येईन तेव्हा घरची गाडी पळवतात पोरं, कारण का साम्राज्याचं सगळं नियोजन पोरच करतात, मी नाही करत जास्त.
तर शेठ, तुम्ही पण मागे पण बाईट दिलेली होती, बकासूरलाच आम्ही सांभाळू, पुढचं पुढे आम्ही बघू असं बोलले तुम्ही, पण आता जसं तुमचे दिवस सरत चालले तसे तुमच्या दावणीला एक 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 वाघ तयार होते, त्याबद्दल काय नवीन ती खरेदी येते?
नाही, चांगले नवीन खरेदी, परत घरचे 2-3 वासरे चांगले तयार होत चालले.
बरोबर. आणि काय सांगणार आता बकासूरला खूप मोठा मान महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर जो भेटतोय, कारण मोठा लक्षानंतर देव म्हणून बकासूरला आता लोक बोलतात, आपण नाही बोलत पण पब्लिकने त्याला मोठा सोन्या, मोठा लक्ष आणि बकासूर यांना देव म्हणून संबोधलं जातं.
हो,
त्याबद्दल तुमचं कसं आहे, काय वाटतं मनाला की बाबा आपल्या बैलाला, घरच्या गावठी बैलाला लोक देवदूत म्हणून बोलतात, त्याबद्दल?
खूप आनंद वाटतो आणि बकासूर खरंच देव आहे आणि त्याला सर्वजण देवच मानतात.
बरोबर आहे दादा. तर आज बकासूरला तुम्ही आणले, तर आज कोणाच्या नावाने गाडी पळेल?
नाही, गाडी मुंबईमध्ये सचिन शेट गरज यांच्याच नावाने पळते.
आणि पायरा वगैरे फिक्स झालेला आहे का?
ते सगळं सचिन शेटच बघतात, मुंबईचं आपण नाही बघत.
तर नाव फिरवणार आहे की बिंजोडला नाव देणार आहे?
फिरवणार पण आहे आणि देणार पण आहे.
म्हणजे बकासूरच्या आज किती शर्यती होतील?
2 शर्यती होतील.
चला, धन्यवाद साम्राज्याच्या शर्यतीबद्दल आणि बकासूरबद्दल. पुढच्या वाटचालीस.
अभिनंदन.